नमस्कार, मी अनिल कदम आपलं शिवशाही न्यूज चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. शिवरात्रीनिमित्त बेलवाडी येथे श्री संतोष महाराज काळे यांची कीर्तन सेवा संपन्न. आज बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बेलवाडी येथील बाळासाहेब राऊत यांच्या वस्तीवरील श्री शंभू महादेवाच्या मंदिरासमोर महाशिवरात्रीनिमित्त श्री संतोष महाराज काळे संसर यांचे सकाळी दहा ते बारा फुलाचे कीर्तन पार पडले. श्री संतोष महाराज काळे यांची कीर्तन सेवा अतिशय भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. यावेळी हरिभक्तपरायण श्री संतोष महाराज काळे यांनी कीर्तनामध्ये एका सावधान कथा शिवरात्र पावन पवित्र तेही लोकी या श्री संत नामदेव महाराजांच्या अभंगावर अतिशय सुंदर असे निरूपण करताना महाशिवरात्र पर्व काळाचे महात्म्य चांगल्या पद्धतीने भाविकांना समजावून सांगितले. महाशिवरात्री हे व्रत विधियुक्त व भावयुक्त अंतकरणाने केल्याने भगवान श्री शंभू महादेवाची भक्तांवर कशी कृपा होते ते महाराजांनी अतिशय साध्या, सोप्या, रसाळ, गोड भाषेत श्रोत्यांना समजावून सांगितले. महाशिवरात्री व्रताचा विधी सांगताना काळे महाराज म्हणाले की महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याकडून उपवास घडला पाहिजे, तसेच भक्तांकडून शिवलिंगाचे पूजन झाले पाहिजे. पसाभर पाणी, एक बेलाचे पत्र एवढे जरी शंभू महादेवाला समर्पण केले तरी चालेल आणि रात्रीचे भजन, कीर्तन, श्रवण, नामस्मरणाने जागरण करावयाचे असते. हे सर्व जर भक्ती भाविकांनी शुद्ध भावनेने केल्याने आपल्याला या व्रताचे फळ प्राप्त होते. महाशिवरात्रीनिमित्त नेहमी लिंगपुराणावर आधारित श्री संत नामदेव महाराजांनी वर्णन केलेली कथा बेलवाडीतील श्रोत्यांना ऐकवली. प्राचीन काळी एका भिल्लाकडून कळत नकळत महाशिवरात्रीचे व्रत घडले आणि त्याचा कशा प्रकारे उद्धार झाला, त्याच्या जीवनाचे सोने झाले, साक्षात चंद्रदेवाच्या जवळ त्यास जागा मिळाली हे कथेतून सांगितले. सालाबादप्रमाणे बाळासाहेब नाना राऊत यांच्या वस्तीवरती हरिभक्त परायण श्री संतोष महाराज काळे यांची महाशिवरात्रीनिमित्त कीर्तन सेवा होत असते. याही वर्षी श्री संतोष महाराज काळे यांनी अतिशय सुंदर अशी कीर्तन सेवा महाशिवरात्रीच्या निमित्ताने केली. यावेळी बेलवाडीतील भजनी मंडळ, ग्रामस्थ, पदाधिकारी उपस्थित होते. कीर्तन सेवा ऐकण्यासाठी आलेल्या सर्व भाविक भक्तांना राऊत परिवाराकडून उपवासाची खिचडी व इतर पदार्थ देण्यात आले. असेच नवीन नवीन व्हिडिओ व बातम्या पाहण्यासाठी आपल्या शिवशाही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा.